जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे. ग्राउंड विद्यार्थी मित्रांनो तुमचं जूनपासूनच सुरू होणार आहे अशी अपडेट आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, सूत्रांकडून ही माहिती आलेली आहे. आणि बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, जो तुमचा छाती क्रमांक असतो, चेस्ट नंबर असतो, तो बनवणे सुरू आहे आणि ते काम कंप्लीट झालेलं आहे. हे कोणत्या आयुक्तालयातील किंवा अधीक्षक कार्यालयातील आहे ते आपण बघणार आहोत विद्यार्थी. तर पहा, आपण बघू शकता पोलीस आयुक्तालय सोलापूर इथे चेस्ट नंबर बनवण्याचे काम हे पूर्ण झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि त्यांना सिरियल नंबर लावणे सुद्धा झालेलं आहे, म्हणजे कंप्लीट काम झालेलं आहे. आपण बघितलं होतं की ठाणे शहरला शंभर मीटर आणि सोळाशे मीटरचं ग्राउंडसुद्धा बनवणे सुरू आहे. तसंच एस आर पी एफ बलगट क्रमांक दहा सोलापूरला सुद्धा ग्राउंड बनवण्याचा व्हिडिओ आपण आपल्या टेलिग्रामवर टाकलेला आहे. तसेच नागपूर ग्रामीणचं ग्राउंडसुद्धा बनवणे कंप्लीट झालेलं आहे. तर आपण बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, जे दोन हजार तेवीसला लागलेले विद्यार्थी आहे त्यांच्याकडून हे काम करण्यात आलेलं आहे. चेस्ट नंबर बनवणे हे कंप्लीट काम झालेलं आहे. बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, चार हजार आठशे एक्कावन्न म्हणजे इथे पाच हजारच्या वरपर्यंत चेस्ट नंबर बनवण्यात आलेले आहे. बघू शकता सातशे साठ सातशे सत्तर पर्यंत असे गठ्ठेचे गठ्ठे लावण्यात आलेले आहे. दहा दहाचे पंधरा पंधराचे जशा जशा डिटेल आहेत तशा बनवण्यात आलेले आहे. तर सोलापूरचं ग्राउंड हे आठ तारखेपासून सुरू होण्याची शक्यता आहे. लवकरच याबद्दल ऑफिशियल अपडेटसुद्धा येणार आहे. धन्यवाद.